I, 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 त्याच्या तोंडावर रचू नका तुम्ही. हा. हा, काय काय राखून कवा थांबले बे जनावर? जनावर द्यायचे त्यासनी. हा. बी तसंच. आ, नवऱ्याच्या अंगावर काय येते ती, काय हाना मारीन काय. आ, आणि आता बी घरात बसलोय आम्ही दार लावून, तरी बी बिचार बाजीवर बसलोय. हा, आता काय होतंय, चार तोळं गेलं. आधी अशी नखरं करत होती. आ, नखरं करणार तुम्ही, गबाळ दाबलं आणि आता म्हणताय वी, आ, आता चार तोळं घ्यायचं. सगळ्या पैशाचा खजिना घेतला स्वतः पैसे, बायकोला आणलं सोनं माझ्या जीवावर. आ, माझंच पैशाचं बायकोला नकलेस घेऊन आला. आ, आणि आता कुठं गेलं तुझं सोनं? माझं सोनं मी नेसेल, घालीन, नाही तशीच बसेल. काय माझं घेणं देणं आहे तुम्हाला? आ, इथं बाजू बसून अशी नखऱ्यात बोलायचं नाही तर. आ, माणूस किती दिवस गप बसत? मी गप बसली, याचा गैरफायदा लय उचलला. आणि आजपासून इथं बाजू बसून बोंबलायचं नाही, घर लावायची, घरात बोंबलायचं.
का तुझ्या बापाचा आहे का बाज?
माझ्या बापाचं आहे का म्हणजे?
हा?
आम्हाला काय कंटाळा बसून नाही काय?
तुझ्या बापाची बाज आहे का?
हा, माझ्या बापाचं नाव काढायचं नाही.
तू माझं नाव काढायचं नाही.
हा, माझ्या बापाचं नाव तुम्ही काढायचं नाही.
मी तुला आलो माझं मी बाजा बसलो इथं.
बाजू बसलाय का उपकार केलं काय?
खूप कारकीर्द आमच्या.
मग कशाला बोंबलताय माझ्या नवऱ्याच्या नावानं?
तुझ्या नवरा कशाला चालतं बोलतोय?
हा? का बोंबलतोय म्हणजे?
हा.
हा, आता करायचं नाही तसलं आता. हा.
हा, तू बी माझ्या नावाला लागू नकोस.
आता वळले राहिले म्हणल्यावर तुमच्या तुमच्या परीनं तुम्ही राहा.
हा. आहे.
सोनं घालीन नाही तर तशीच बसेल.
ए, तुझं थोबाड बघायची मला हे नाही.
हा, मग थांबड बघा ना, माझ्या नावावर कशाला तुम्ही रचताय?
व तुझ्या नावावर बोलतच नाही.
हा? आता कसं बायकोला आता सोनं घेऊ वाटू नका. आता काय करायचं? दिरानं गबाळ दाबलं, सगळा पैसा दीर घेऊन बसला. आता नवरा काय बोंबालतो या? नवऱ्याच्या अंगात लय काय होती तेव्हा घर बांधून दिलं. आ, नको म्हणते तर हा मला घर बांधायचंय आणि दिलं की बाबानं आता घर.
अगं, तुझं तुझं प्लॅनिंग होत.
हा, एवढं मोठं हॉल घेतलं, एवढी मोठी खोली घेतली, हा, आणि किचन दिलं म्हणून अजून तळमळ करताय तुम्ही.
तुझं प्लॅनिंग होत. हा.
हा, पाकच नखऱ्यात माणूस किती गप्प बसावं? हिने इकडून उचलायचं बोंबलायचं, त्याला तिकडून उचलायचं बोंबलायचं.
मग अगं, म्या बांधलं म्हणून तर कसं जगती आहे.
हा. होय, काय केलं तुम्ही?
एवढं लक्षात ठेव.
कष्ट काय केलं?
अगं, मी जर करत नव्हतो तुला राहायला जागा नव्हता.
नाही नाही, कष्ट काय केलं? हा, राहायला जागा. माझं घर, माझं घर होता.
मोठं तोंड करून बोलू नकोस.
हा, मोठं तोंड करून बोल नकोच.
मोठं तोंड करून बोलू नकोस. हा, तुझं थोबाड बघायचं मला हे नाही.
आणि मी तर कुठं तुमचं थोबाडावर रचतीया?
कशाला येते ते कट्ट्यावर आणल्या?
हा, का तुमचं एकटं एकटं आहे काय?
मग?
हा, या या दरवाजापासून तिकडं कटा घ्यायचा.
माझी खोलीतच आहे.
हा, मग तुम्ही आड अडचणीत काय बरं का बांधलेली घरा?
हा.
बरं वाहिली नाही तिकडे बांधायचं मग.
काय बरं म्हणजे बांध घे. नवऱ्याकडून पैसा घे, बाकडून पैसा घे, बांध.
बांध की. हा, मला काय खजिना दिलाय जणू तुम्ही?
हा. हा, लागली सांगाय.
हा, बांधण हे कर म्हणायला.
मला नखरा करू नको तशी.
नाही नाही, मला मला का तुम्ही बोलू नका आणि माझ्या नवऱ्याबद्दल बी तुम्ही शब्द बोलायचे.
कोण तुझं थोबाड?
तुम्ही काय अंगावर धावून आलता मग काल?
का?
काल काय अंगावर धावून आलता?
काय म्हणजे त्याच्या अंगात म्हशीच होती एवढी.
काय होतं? आ स्वतः असं बाजू बसला, दोन पाय फाकायचं आणि आरामशीर बसायचं आणि दुसऱ्याच्या नावाने बोंबलायचं.
मग दुसऱ्याला वरती मारायला जाऊन बोलतोय म्हणून मी बोलतोय त्याला.
आ
मी त्याचं नाव काढतोय का?
बोलतो या. आम्ही कोणाचं नाव विसरलो तर माझ्या काय नाव घेतलं मग तुम्ही?
अगं कोणाचं? तुझ्या धमक होती तेव्हा चार तोड माग केला नवऱ्याला आमचा.
अरे नवऱ्याचं गबाळ तुम्ही दाबलं.
अगं
आता नवऱ्याला बोलायला आता मला थांबायला नाही की.
अगं माझं गबाळ तो दाबलंच.
आ किती रुपये दिले तुम्ही मला?
खाल्लंच पाहिजे बरं तुला.
हा होय, पहिली बार खाल्लं.
हा, म्हणून तर मोठी झालीस खाऊन खाऊन.
आणि तुम्ही आता वाळून वाटून गेला ना का माझ वाढण्याची मडवर तुमच्या अंगावर.
आयत खात होती, आयत आयत खाल्लंच माझ्या जीवावर.
हा. होय होय, म्हणून तर 10 बाया उद्या काय की स्वयंपाकाला बाया.
माझ्या जीवावर, माझ्या जीवावर झोपून खाल्लं.
होय, आणि तुम्ही माझ्या जीवावर बसून काढलं, आता कसं बसताय?
हा. तुझ्या जीवावर तू नाही काही कष्टाळू बाय.
आ होय, कष्टाळू बाय, तुम्ही लय कष्ट होता.
तुला लागा शेंगाची शेंगाची दिसना तुला.
माझ्या नवऱ्यानं घर बांधलं, सिमेंट आणतो, इकडं विटा आणतो म्हणून दोन दोन दिवस बाबा तिकडं जायचा. आ आणि सगळं नवऱ्यानं घर बांधलं. कशाचं कष्ट केलंय माझ्या बायकोनं केलंय.
मग केलंच ना, केलं की माझ्या बायकोनं.
आ होय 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 होय, बायकोच्या हाताला घट पडलं असतेल.
तर
आता तेल लावा, मालिश करा, फिरता हे ठेवून.
तू सांगायची काय गरज आहे? तुझ्या असल्या वासना तर तुझी तू भोगायची लागला.
हा, मला भोगायचं काय नाही, माझ्या मला मस्त कराय. ए तुम्ही 10 भाकरी खाऊ द्या, मी एका भाकरी सुखी आहे.
तू की माझं दाबलेस ना.
अन तुमचं काय जमायचं तुम्ही मला?
80 80 80,000 दाबलं ना.
80,000त तुम्ही त्यातली 3 शर्ट घेतली.
तुझ्या तुझ्या बाळानं काम केली का मला का बाळ दाबलं म्हणतीस मग?
आ मग नाही का दाबलं ते मग?
हा? का दाबलं?
आ
हे घर बांधलं, रानं नीट केली, ही गाडी घेतली तुझ्या नवऱ्याच्या नावावर करून दे की तुझ्या धमक आहे माझ्या नावावर.
आ अगं बाया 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 बाया, फिरताय बी तुम्हीच गाडीवर या.
हा?
आ या गाडीवर बी तुम्हीच फिरताय.
वाढ बोलून घेतलं नावावर करून.
आणि नावा करायला आता दिवस गेला, दिवस गेला आता.
हा. ए, मी पिन जुनी होस तर मी तुम्हाला गाडी येत नाही.
हा
ए भंगाराला 40 होईल त्यावेळी तसंच तसंच सोडून देईन दुसरी गाडी.
हा, तेव्हा बघा येईल. हा, अहो, पैसा आहे शेवटी, पैसा आहे माझा तुमच्याकडे.
मग हाय ना, कमवतोय पटेल शिव.
हा होय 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 होय, रोजगाराला जाताय ना का?
तुझ्यासारखं काय घरात झुकतो काय?
रोजगाराला जाताय?
तुझ्यासारखं घरात झुकतो का?
नाही नाही, रोजगाराला जाताय. तरी म्हणलं गावात कशी पाटी लागली आहे, ते पावसा पाण्यात काम करून आता गाडी घ्यायचा आहे मोठी म्हणून.
अग अग तुझ्या धमक होती तुझ्या धमक होती तर तवाच व्हायला राहायचं आ?
आ आव, मला आता बी व्हायला राहायचं नव्हतं.
तुझ्या धमक होती तर तवाच व्हायला राहायचं.
पण तुम्हाला कसं वाटलं?
आ?
ए लोका गबाळ दाबलं म्हणते तर आपल्याला बायकोला सोनं घेतलं हिला बी द्यावं लागल म्हणून तुम्ही व्हायला राहिला.
हं?
आ?
अगं तुला घेतलं बघ, फेकून दिलंस.
हा, फेकून दिला.
हा, तुला घेतलं बरोबर फेकून दिलं.
आता तुला एक कोण खातं? हा? स्वतःच्या बायकोला कसं एक तोळा आणला?
मग ए अजून 10 तोळा घेईन.
हा? 10 तोळा घ्यायला आता जावा शान काढा पाट्या घेऊन लोकांच्यात सालानी.
हा. हा. त्याला येऊ दे, काही सांगतो ते नखरा किती आहे ती.
हा, काय येऊ द्या, कोण यायचं ते येऊ द्या, मी बघते आता.
येऊ दे की.
हा
मला मोबाईल ना, येऊ दे त्याला. त्याला सांगतो कसा आहे ती.
हा, मी बी बघते आता.
लय काय नसले त्यानं. मी झोपून खाल्लं तर मला सरत नाही.
होय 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 होय, झोपून खावा नाही उभ्यानं खावा, मला काय घ्यायचं नाही.
हा, तुझ्यासारखी नाही. अगे अगे झोपलं तरी कमी पडत नाही आपल्याला.
हा, अहो झोपून खावा, उभ्यानं खावा, नाहीतर फेकून द्या, मला काय घेणं देणं नाही.
आपली वासना चांगली आहे, वासना तुझ्यासारखी नाही. हा, तू माझ्या नादाला लागू नको.
हा, मी बी कुणाच्या नादाला लागत नाही.
माळा बोंबालती.
हा, माझं नाव घेते मी डायरीला. आता बायकोला काय होतंय? आ, बायकोला काय होतंय?
मग तुझा नवरा नवरा कसा माळाला जाऊन बोंबालतो? येऊ दे त्याला धावतो.
हा, येऊ दे की मग, बघते नवऱ्याला मी.
हा, येऊ दे. हा, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, नखरा किती आहे कळते.
मला बघायचंय. I I I I, त्याच्या तोंडावर रचू नका तुम्ही. हा हा, काय काय राखून कवा थांबले बे जनावर?
टाकायला तू पण टाकायला ये.
जनावर द्यायचे त्यासनी. हा, जनावर देते मी कुणाच्या नावावर आता.
खाली. सांभाळलाय.
नव्हे सांभाळलं या सांभाळलं म्हणतर खाल्लं इतका दिवस. आ
बर, दोन घे.
आ, एक सकट देत नाही म्हणा मी आता जनावर.
ओ, ए बाजूला घ्या.
हाले बांधा की मग, बांधा, मी अडवते तर छाक हाले.
हो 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 घे रेडका ही दात खाते.
शर्टाचा मोहर टाक नाही ती आणि मस्त्र पाहिजे हेसनी. आ, 2 वाजले तर शर्टाचा मोहर काय नाही गावात आणि मस्त्र पाहिजे ह्यासनी.
हो हो, अरे इथे बांधू लागायचं रे तिथे कोण.
हाले. हा, आता बांधू लागा येते ती या. पैसे घ्यायला आणि मस्त्र घ्यायला पळत येते लगे मोहर काना काना. शारदाला गावात टाकाय होईना, बायकोला घर लावून बसली. आ, नखऱ्यात बोलती ती अजून मसर द्या आम्हाला म्हणून. ह्यांना मसर पाहिजे ती डोंबल्याची.
हो हो,
खावा म्हणावं आता काम करून रोजगाराला जाऊन.
अरे अरे,
असल्या पावसा पाण्यात नवरा माझा गुडघाभर पॅन्ट वर करून काम करतोय. आ
अग पाण्यात पाण्यात बोट सड्डी माझी.
आ, सकाळचं शान मी काढते या, नवऱ्याला नेट पडतोय म्हणून. आ, शान काढा येत नाही ते इथं.
अरे काय म्हणतोय, शेण टाकायला ये इकडे.
शान टाकायला ये, शान टाकायला.
ओय, शान टाकते ते वाटलेला मला मसर पाहिजे ते. आ त्या दिवशी मी मुलूकभर धिंगाणा केला, पण बादरीन माणसाचं का डबागली नाही. हा सोकली होती मसराला, पण देते काय तशी मसर? हाले.
आज तुला कोण शेरड सांभाळायला गेला?
हा होय कंडाडाया, म्हणून तर त्याच्या मोरात ताट नाही म्हणाव. हाले, म्हणून तर जनावरांच्या मोहर किती वैरण पडले र देवा शरडाई.
पावसात बाहेर निघाय येतंय का?
आ मका घालणार म्हणून तर शरड फुगली काय की एवढी मोठी मका घालणारी. माणूस गप बसल्याचा गैरफायदा उचलते ती मुदामून. आ सगळं गबाळ घेतलं तरी बी अजून पाहिजेलच मसरा बी.